नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत उषा सुरेश काटे हे कुटुंब आहे. यांचं आपल्या हॉस्पिटलमध्ये गर्भपिशवीचं ऑपरेशन झालेलं आहे. तर या बाबतीत आपण त्यांची चर्चा करू. नाव पत्ता सांगा.
माझं नाव उषा सुरेश काटे. मी जालन्याची राहणारी आहे.
जोरात.
हां, मी पहिले म, बरेच डॉ जालन्यात गेले, जालना हॉस्पिटल, मा आपलं दीपक हॉस्पिटल, सगळीकडं फिरले, पण माझी कं परिस्थिती नव्हती हे ऑपरेशन करण्याची.
बर. हम्म.
मग मी मातोश्री हॉस्पिटलला गेले.
अच्छा, हा.
हां, तर मग त्या डॉक्टरांनी मला इथला सल्ला दिला, म्हणे ताई तुझं ऑपरेशन आपण अं, मी मी अँड मम्मी या हॉस्पिटलमध्ये करतो म्हणे, तू बिलकुल काळजी करू नको, सगळी तुझी व्यवस्था अतिशय चांगली करू आम्ही, तुझं ऑपरेशन पण एकदम चांगल्या पद्धतीनं करू, तू बिलकुल काळजी करू नको असं.
व्यवस्थित करू. डॉक्टर योगेश शिंदे सर. बरोबर. तुम्ही खूप घाबरला होता त्यावेळेस सुरुवातीला.
हा, मी खूप घाबरलेली होते, पण माझ्या भावासारखे ते माझ्या पाठीमागे उभे राहिले आणि त्यांनी मला इथे घेऊन आले.
सरांनी पूर्ण धीर दिला.
हा, आणि मग ते म- हा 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 आणि मग माझं इथं व्यवस्थित ऑपरेशन झाले.
त्यांच्या थ्रू इकडे आले तुम्ही, सरांच्या थ्रू आले.
ते पण आले होते ऑपरेशनच्या वेळेवर.
खर्च व्यवस्थित होता.
हा, आणि मग त्यांनी माझं असं कमीत कमी बजेटमध्ये ऑपरेशन केलंय.
बरोबर. अं, मॅडम एक मिनिट.
रडू नका.
ठीक आहे.
ठीक आहे, झालं सगळं व्यवस्थित. पेशंटला हार्टचा प्रॉब्लेम्स होता आणि त्यामुळे इतर डॉक्टर त्यांना एवढी मोठी रिस्क घ्यायला पण तयार नव्हते, कारण त्याचं पिशवीचं पण ऑपरेशन होतं आणि हार्टचा प्रॉब्लेम असल्या कारणाने त्यांना सगळेजण नाहीच हा शब्द त्यांना भेटायचा. पण अं, त्यांना त्यांच्या कोणामार्फत, डॉक्टर मार्फत माहिती भेटली आणि त्यांनी Dr. Yogesh Shinde सरांची भेट घालून सरांनी हे ऑपरेशन सक्सेस व्यवस्थित करून पेशंट एका दिवसात ओके करून आम्ही आज यांना डिस्चार्जही करतोय.
अं, ताई, शेवटी सरांचे आभार.
तर पहिले मी डॉक्टर पाठक सरांचे आभार मानते आणि नंतर शिंदे सरांचे पण खूप खूप आभार मानते.
पूर्ण स्टाफ कसा वाटला?
पूर्ण स्टाफ पण यांचा एकदम छान आहे, त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करते.
ठीक.
तुला आता काही त्रास झाला ना?
अ, नाही.
तुला किती त्रास होता ताई?
हो. हो.
हम्म?
ठीक. शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवार या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत केलं त्याबद्दल त्याचे आभार. धन्यवाद.